आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नकोस, वर आकाशातील, खाली पृथ्वीवरील व पृथ्वीखालच्या जलातील कशाचीही प्रतिमा करू नकोस. त्यांच्या पाया पडू नकोस किंवा त्यांची सेवा करू नकोस. बहुतेक चर्चमध्ये ख्रिस्ती धर्माचे प्रतीक म्हणून क्रॉस असतो. मात्र प्रथम चर्चने ख्रिस्ती धर्माचे प्रतीक म्हणून क्रॉसचा वापर केला नव्हता. प्रथम चर्चच्या काळात क्रॉस मृत्यूची शिक्षा मिळालेल्या अपराध्यांसाठी मृत्यूदंड देण्याचे साधन होते. सामान्य अनुभवाप्रमाणे वधस्तंभावर खेळले जाण्याच्या भीषण वस्तुस्थितीने वेढलेल्या प्रारंभिक ख्रिस्ती लोकांसाठी भावनिकरित्या क्रॉसला सुशोभित करण्यात काहीच आपत्ती नव्हती. मुळात क्रॉस एक मूर्ती होती जे मूर्तिपूजकतेचे प्रतीक होते. ख्रिस्ती युगाच्या फार पूर्वी क्रॉसच्या आकाराचा उपयोग धार्मिक किंवा अन्य प्रतीक म्हणून केला जात होता. क्रॉसला ख्रिस्ती धर्माच्या चिन्हाच्या रूपात ख्रिस्ती लोकांद्वारे कॉन्स्टंटाईनच्या काळात वापरण्यात आले होते. ख्रिस्ती चर्चने मूर्तिपूजकतेचे प्रतीक असलेल्या क्रॉसला स्वीकारले. जेव्हा लोकांनी मूर्तिपूजकतेचे प्रतीक बनवले आणि त्याची उपासना केली तेव्हा ते नष्ट झाले. अशेरा मूर्ती व इतर मूर्ती ह्यांची उपासना करू लागले. ह्या त्यांच्या अपराधामुळे परमेश्वराचा क्रोध यहुदावर व यरुशलेमेवर भडकला. मग मूर्तीची उपासना त्यांना नाशाकडे घेऊन जाते हे इस्राएल लोकांना हे माहीत असूनही त्यांनी मूर्तींची उपासना का केली? असे यामुळे होते कारण की ते मूर्तिपूजकांकडून भुलवले गेले होते. मूर्तिपूजकांनी इस्राएल लोकांना मिस्रातील मूर्ती परमेश्वर आहे असा विश्वास ठेवण्यासाठी भुलवले आणि त्यांना मूर्तीची उपासना करण्यास प्रवृत्त केले. आज देखील मूर्तिपूजक लोकांना असा विश्वास देऊन फसवतात की क्रॉस ख्रिस्ती धर्माचे प्रतीक आहे आणि येशूच्या बलिदानाची आठवण करून देतो, जेणेकरून त्यांनी क्रॉस म्हणजे एका मूर्तीची उपासना करावी. म्हणून जेव्हा तुम्ही स्वतःला एखाद्या प्रतिमेच्या उपासनेत पाडता, मग जरी तुम्ही याला परमेश्वराचे प्रतिनिधित्व करण्यासाठी समजत असाल किंवा एखाद्या प्राण्याचे, तेव्हा तुम्ही अगोदरच अंधश्रद्धेने ग्रस्त आहात. जो परमेश्वराला वीट आणणारी कोरीव अथवा ओतीव मूर्ती कारागिराकडून करवून तिची गुप्तपणे स्थापना करतो तो शापित असो.
जे क्रॉस बनवतात आणि त्याची उपासना करतात ते नष्ट होतील. ख्रिस्ताने स्थापित केलेल्या नवीन करारावर विश्वास ठेवा आणि ख्रिस्ताच्या रक्तात सहभागी होण्याद्वारे तारण मिळवा.